नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सरसकट कर्जमाफी सोबतच शेतकऱ्यांना वीज सुद्धा मोफत मिळणार, जिल्हा बँक अध्यक्षांच्या सूचना. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, गतवर्षी शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज माफ करणे अत्यंत आवश्यक झाले आहे. गतवर्षी खरीप सोबतच रब्बी हंगाम सुद्धा शेतकऱ्यांच्या हातातून निसटून गेला आहे. त्यामुळे त्यांच्यावरील कर्जाचा बोजा अजूनच वाढला आहे. याशिवाय अशा एक ना अनेक कारणांनी शेतकरी वीज बिल भरण्यासाठी सुद्धा सक्षम नाहीत. आगामी विधानसभा निवडणुका जवळ आल्याने कांदा, दुधाचे वाढलेले भाव आणि लोकसभेतील शेतकऱ्यांचे प्रश्न यामुळे महायुतीची पडझड होत असल्याचे बोलले जात आहे. आता परिस्थिती सुधारण्यासाठी सरकारने पावले उचलली आहेत. दरम्यान जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी पक्षाच्या नेत्यांना गतवर्षीचे पीक कर्ज माफ करायचं, मात्र शेतकऱ्यांना नेहमीच मोफत वीज द्या असे सांगत याची मागणी केली आहे. तसेच सलग सहा महिने पाच लाख रुपयांचे दूध अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा प्रस्ताव सुद्धा त्यांनी पक्षनेत्यांना केला आहे. शेतकऱ्यांचे गतवर्षी घेतलेले पीक कर्ज माफ करावे लागणार आहे. गतवर्षी खरीप आणि रब्बी हंगामही शेतकऱ्यांच्या हातातून निसटून गेला आहे. त्यामुळे त्यांच्यावरचा कर्जाचा बोजा वाढला गेला आहे. याशिवाय शेतकरी वीज बिल भरण्यास सक्षम नसल्याने अनेक शेतकऱ्यांची वीज बिले सुद्धा थकली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे वीज बिल शून्यावर आणण्यासाठी तसेच त्यांना कायमस्वरूपी मोफत वीज बिल देण्याची मागणी महायुतीच्या नेत्याजवळ केल्याचे कर्डिले यांनी पुढे सांगितले आहे. तसेच शेतकऱ्यांना दुधासाठी पाच लाख रुपये अनुदान देण्यात येणार होते, परंतु त्यामध्ये अत्यंत कठोर अटी असल्याने अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिले आहेत. सहकार मंत्र्यांनी बँकाकडून कर्जमाफीची पीक कर्जाची माहिती मागवली आहे. नुकतीच राज्यातील सर्व जिल्हा बँकांना अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकाची सहकार मंत्र्याच्या दालनात बैठक झाली. यावेळी मंत्री महोदयांनी गतवर्षी दिलेले पीक कर्ज आणि यावर्षी लाभार्थींना दिलेले पीक कर्ज याची माहिती मागवली आहे. त्यामुळे ही पीक कर्जमाफी आहे की नाही याबाबत आपल्याकडे कोणतीही माहिती नसल्याचे कर्डिले यांनी सांगितले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.